अकोले तालुक्यातील कोतूळमध्ये होत असलेल्या दारू विक्रीच्या विरोधात कोतूळ गाव तसेच आजूबाजूच्या परिसरातील महिलांनी आवाज उठवला असून कोतूळ ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव झाला असून तो एकमतानं मंजूरही करण्यात आला होता अशी माहिती मिळते. तसेच कोतूळ परिसरातील महिलांनी हजारोंच्या संख्येनं तक्रारी अर्ज उत्पादन शुल्क विभागाला केले होते. त्याची पडताळणी करण्यासाठी आज श्रीरामपूर येथून भरारी पथक आणि महाराष्ट्र उत्पादन शुल्क संगमनेरचे अधिकारी आज कोतूळमध्ये दाखल झाले असून शेकडो महिला ग्रामपंचायत येथे एकत्र आल्या आहेत. कोतूळच्या महिलांनी उत्पादन शुल्क विभागाला केलेल्या तक्रारीच्या संदर्भात मतदान घेतलं जात असून आतापर्यंत दोनशे पेक्षा अधिक महिलांनी आपलं मत नोंदवलं आहे. तर अजून काही मतदान झालं तर कोतूळची दारू बंद होऊ शकते. यासाठी महिला आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठा पुढाकार घेतला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Kotul, Ahmednagar.
सभा घेऊन त्यांनी मागणी केली, त्याप्रमाणे काही महिलांनी स्वतः सह्यांच्या निवेदन सह्यांच्या निवेदन देऊन दारू बंद करण्याची मागणी केली. त्या सह्या आणि ती ग्रामसभा खरी आहे का याची शहानिशा करण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आता इथं आलेत, परंतु ग्रामपंचायतनी कोणतीही त्यांची व्यवस्था इथं केलेली नाही. या महिला पाऊस चालू असताना सुद्धा महिला मोठ्या प्रमाणात इथं आलेल्या आहेत, परंतु त्यांची सह्यांची पडताळणी करण्यासाठी इथं ग्रामपंचायतनी कोणती व्यवस्था केली नाही. त्याच्यामुळं महिला तास दीड तास इथं थांबून आहेत. आता इथं एवढ्या सगळ्या महिला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. खाली ग्रामपंचायतच्या वाचनालयाच्या पडवीमध्ये सगळ्या महिला आहेत, सोसायटीच्या ऑफिसमध्ये महिला आहेत आणि प्रशासन काही करायला तयार नाही. मतदार यादीच तिथं त्यांच्याकडे उपलब्ध नाही. मतदार यादीतून नावांची पडताळणी करायला पाहिजे. याचा सगळ्याचा हेतू त्यांचा असा दिसतोय की दारूबंदीची शहानिशा झाली नाही पाहिजे आणि दारू गावामध्ये चालू राहिली पाहिजे. हा ग्रामपंचायतच्या या प्रशासनाचा आणि ग्रामपंचायतच्या बॉडीचा हेतू अतिशय गलिच्छ आहे आणि त्याचा आमच्या सगळ्या या महिला निषेध करतायत. त्यांना आता तुम्ही जर इथं ग्रामपंचायतमध्ये आल्यावर त्यांची सह्यांची शहानिशा करणार नसाल तर त्यांच्या घरोघर जाऊन तुम्ही शहानिशा करण्याचा पवित्रा तुम्ही घ्यावा, कारण तुम्हाला पगार मिळतो, पगाराचं काम तुम्ही करावं. आता इथून पुढे आमच्या महिला परत इथं ग्रामपंचायतमध्ये येणार नाही याची नोंद घ्यावी, बरोबर आहे का?
अहो, दारू पाय ना का घर बसलंय आमचं. लेकरला ये वयात नसताना पण दारू प्यायले. आणि माझ्या कंडिशन तर लय बाई ये वाईट आहे घरातले. हा, दोन्ही मुलं गेले ना.
दारू पायी लहान लहान मुलांना घाण व्यसन लागले. दारूनी लहान लहान लेकरांचे परपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांच्या मागे दोन दोन मुलं असून सुद्धा ते दारूच्या नशेत काय केले, त्यांचं घर बसलेले पूर्ण. त्याच्यामुळे दारू ही बंदी झालीच पाहिजे प्रत्येकाच्या. आम्ही दो दिवसभर अडीचशे रुपये रोजाने जायचं, संध्याकाळी आमचे नवरे येऊन दारू प्यायचे, आम्हाला जेवण नाही, झोप नाही, काय नाही. आम्ही त्रास केव्हा काढायचा? तेव्हा दारू बंदी झालीच पाहिजे ना.
दारू आणि नशा या दोन गोष्टीमुळे शारीरिक आणि आर्थिक कुटुंबात नुकसान होत आहे. नवीन पिढीवर त्याचा परिणाम होतोय. त्या दारूबंदीसाठी आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी जमा झालोय. त्या त्यासाठी आमचा आम्हाला शेवटपर्यंत याचा आवाज उठवून दारूबंदी करायची आहे असं मी या सर्व महिलांना महिलांच्या मार्फत विनंती करते. आणि एवढ्या मोठ्या संख्येने सर्व कामं सोडून महिला जमा झाल्या आहे, त्यांना त्यांच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे ना असं मला वाटतं. मी सर्वांना आव्हान करते, दारूबंदी ही झालीच पाहिजे.
महिला एकजूट त्यांचं मत मोजण्यासाठी आलेले आहे, पण ग्रामपंचायतच्या गलथान कारभारामुळं यांना ज्या वेळेला एक्साईज ऑफिसकडून नोटीस आली, यांनी तिथं एक्साईज ऑफिसला जाऊन भेट द्यायला पाहिजे होती, सगळी माहिती समजून घ्यायला पाहिजे होती, आपल्याला काय करावं लागेल काय नाही, यादी घ्यायला लागत होती. यादीप्रमाणे घरोघर तुमच्या क्रमांक यादीचा नावावरचा क्रमांक घरोघर पोच करायला पाहिजे होता. इथं कर्मचारी सात आठ कर्मचारी ग्रामपंचायतमध्ये आहे, मग यांनी का दिले नाही? यांनी जाणून बुजून हे हाणून पाडण्यासाठी किंवा ही दारू चालू राहण्यासाठी सरपंच उपसरपंच यांनी जाणून बुजून हा हा घाट घातलेला आहे. मागं सुद्धा यांनी खोटे खोटे ग्रामसभा घेऊन आणि खोटे ठराव केलेले आहे आणि खोटे दारूचा ठराव सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. ही दडपशाही या भानगडी अजिबात चालून दिल्या जाणार नाही. हे लोकशाही आहे. पंधरा हजार लोकवस्तीचं गाव आहे. ह्या गावामध्ये किमान अडीचशे मुलं, तरुण वीस पंचवीस वयाचे मुलं आतापर्यंत ह्या दारूमुळं आणि मेलेले आहेत. म्हणजे एवढी वाईट अवस्था ह्या गावची झालेली आहे. मी.
गावामध्ये महिलांनी दारूबंदीचा निर्णय घेतला. दारूबंदीची विशेष ग्राम.